नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, बऱ्याच दिवसांपासून मला एका विषयावर बोलायचं होतं आणि विषय असा आहे ना की कधी कधी आपण एखादी गोष्ट करतो, म्हणजे ती गोष्ट करण्याच्या पाठीमागचा आपला हेतू असतो तो की जगाची आपल्याला सहानुभूती मिळवायची असते, मान्यता मिळवायची असते, जगामध्ये आपल्याला प्रसिद्ध व्हायचं असतं किंवा बरेच आपल्या अपेक्षा असतात जगाकडून किंवा बरेचसे मोटिव्ह असतात आपल्या एखादी गोष्ट करण्यापाठीमागं. पण जेव्हा पण आपण असं ॲक्ट करत असतो ना एखादी अपेक्षा ठेवून किंवा एखादं मोटिव्ह ठेवून, त्यावेळेस मग आपल्याला दुःख हे नक्की भेटत असतं. कारण आपली अपेक्षा फुलफिल जरी झालं तरी पण कुठे ना कुठे काही ना काहीतरी कमी राहतच असते आणि तीच गोष्ट आपल्याला दुःख देत असते. आणि बऱ्याचदा हे बऱ्याचशा लोकांसोबत होतं, म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवतोय. म्हणजे एखादी गोष्ट करत असताना आपण भरपूर अपेक्षा ठेवलेल्या असतात की ही गोष्ट अशी अशी झाली पाहिजे, तशी तशी झाली पाहिजे, एवढ्याच वेळेत झाली पाहिजे, लोकांचा एवढा प्रतिसाद आला पाहिजे, लोकांनी ॲप्रिसिएट केलं पाहिजे वगैरे वगैरे भरपूर गोष्टी. पण सध्याचा पिरियड असा आहे ना की प्रत्येक व्यक्ती इतका व्यस्त आहे ना की त्याला दुसरीकडं बाहेर बघण्याकडे जास्त वेळच नाही आहे. आणि वेळ जरी असला ना त्याच्याकडे एवढी इन्फॉर्मेशन आहे ना की तो जे बेस्ट आहे ना तिकडंच पळतोय. म्हणजे जिकडं लाखो रुपयेच खर्च केले आहेत किंवा ज्या गोष्टीसाठी प्रॉपर जास्त काम केलं चाललं आहे किंवा जे ॲक्च्युअलमध्ये बेस्ट प्रोडक्ट आहे ना तिकडंच तो झुकला जातो. म्हणजे बऱ्याचशा लोकांना हा प्रॉब्लेम फेस करावा लागतो की त्यांना कोण ॲप्रिसिएट नाही करत, त्यांना कोण सपोर्ट नाही करत. आता बरेचसे यूट्यूबर्स आहेत जे मला मॅसेज करतात प्रायव्हेटली, ते म्हणतात की भरपूर प्रयत्न चालू आहेत, ॲक्च्युअलमध्ये खूप भारीवाला कॉन्टेंट सगळ्यांना मी प्रोव्हाइड करतोय, पण लोकांचा पाहिजे तसा प्रतिसाद येत नाही आहे किंवा लोक ॲप्रिसिएट करत नाहीत किंवा जे मी करतोय त्या कष्टाला चीज होत नाही, म्हणजे लोक मला समजून घेत नाहीत, मला सपोर्ट करत नाही आहेत. आणि ह्या ज्या गोष्टी होत चालल्या त्यांच्या आयुष्यात की त्याच्यामुळे ते ॲक्च्युअलमध्ये दुःखी आहेत आणि ते बऱ्याचदा येऊन बोलतात माझ्यासोबत की असा असा विषय चालू आहे वगैरे वगैरे. पण हे होते की लोकांकडून अपेक्षा ठेवल्यामुळे. जर आपल्या ॲक्च्युअलमध्ये कॉन्टेंट भारी असेल, जर ॲक्च्युअलमध्ये आपल्यामध्ये दम असेल तर मग ह्या गोष्टींचा जास्त विचार नाही करायचा, आपण फक्त देत राहायचं. ज्या दिवशी आपलं प्रारब्ध उदयाला येईल, ज्या दिवशी आपलं नशीब उघडेल, त्या दिवशी मग ते आपोआप पोहोचलं जातं किंवा योग जुळून आला. एखाद्या वेळेस एखादी गोष्ट कुणाला कधी गोष्ट कुठली उपयोगी पडेल हे आपण नाही सांगू शकत. त्यामुळे आपलं एक जे स्टोअर असतं ते ओपन करून ठेवायचं, भरपूर त्यामध्ये माल भरून ठेवायचा, ज्याला जे पाहिजे ना तो व्यक्ती घेऊन जातो. आणि जर आपल्याकडे भरपूर असेल ना तर मग लोकांकडून मागण्याची आपल्याकडे जास्त गरज नाही भासत. आपण ॲक्च्युअलमध्ये श्रीमंत असतो ना त्यावेळेस मग लोकांकडून आपण अपेक्षा नाही ठेवत. त्यामुळे पहिल्यांदा स्वतःवरती काम करणं, स्वतः मोठं होणं हे खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस आपण स्वतः ॲक्च्युअलमध्ये आनंदी असतो, फुलफिल असतो ना, त्यावेळेस मग ह्या जास्त गोष्टी आपल्याला जास्त दुःख नाही देत. म्हणजे कोण आलं तरी पण आपण खुश असतो, कोण नाही आलं तरी पण आपण खुश असतो, कोणी सपोर्ट केला नाही केला, ॲप्रिशिएट केलं नाही केलं तरी आपण खुश असतो, कारण आपण नॅचरली सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करत असतो. आणि तेच आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं. मध्ये एक व्यक्ती मला निगेटिव्ह काय काय बोलला होता 2-4 दिवसाखाली. त्याच्या कॉमेंट्स होत्या की तू काय नुसतं लाईक्स आणि कमेंट्सवरच तुझा गुजारा चालू आहे, तू काय नुसतं लोकांना ज्ञान देत बसतो वगैरे वगैरे, कामधंदा करत नाही वगैरे वगैरे, सगळ्या गोष्टी चालू होत्या. पण मुळात सांगायची गोष्ट अशी आहे ना की यूट्यूबच्या बाबतीत माझं जे आहे ना ते मी पैशासाठी कुठली गोष्ट आजपर्यंत केलेली नाही आहे. इनफॅक्ट मी स्वतःहून माझे स्वतःचे पैसे लावले आहेत, माझा वेळ लावला आहे आणि हे जे काम आहे ना ते मला लाईफ टाईम जरी पैसे नाही भेटले ना तरी पण मी करत राहणार आहे, कारण ते ॲक्च्युअलमध्ये इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी, म्हणून मी त्या सगळ्या गोष्टी करत राहतोय. त्यामुळे हे असे जर लोक बोलत असतील तर त्या गोष्टीचा काय उपयोग नसतो त्या, कारण एखादा व्यक्ती जर आपल्याला एखादी गोष्ट बोलला तर पहिल्यांदा बघायचं की त्या गोष्टीमध्ये तथ्य आहे का, जर नसेल तर त्याचा जास्त विचार नाही करायचा, लोड नाही घ्यायचा. आपण आपल्या आपल्या कामामध्ये मूव्ह ऑन करायचं, काम बेटर करत राहायचं. कारण नावं ठेवणं, खाली खेचणं हा लोकांचा एक स्वभाव धर्म असतो. लोक प्राईम मिनिस्टरला नाही तसलं बोलतात, घाण घाण बोलतात, त्यांच्यावरती कॉमेंट्स करतात, रील्स बनवतात, मग आपण काय होतं. त्यामुळे असे जे 2 रुपयाचे लोक असतात अशा लोकांकडे कधी लक्ष नाही द्यायचं, त्यांच्याकडून कधी कुठली गोष्ट एक्सपेक्ट नाही करायची. एवढं जरी आपल्या आयुष्यामध्ये आपण शिकलो ना तर आपण भरपूर आनंदी राहू शकतो, भरपूर आनंदी राहू शकतो. त्यामुळे कुठलंही काम करत असताना लोकांकडून अपेक्षा करू नका की लोक आपल्याला प्रतिसाद देतील, सपोर्ट करतील, आपल्याला ॲप्रिशिएट करतील. ज्यावेळेस पण आपण अपेक्षारहित काम करायला लागतो ना, मग त्या कामामध्ये आपल्याला आनंद मिळायला लागतो. आणि काम करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे आपण बिझी असलं पाहिजे त्या कामासाठी. आपण आपली ज्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये ग्रोथ करत असतो, ॲक्च्युअलमध्ये आपण आपल्या आयुष्यामध्ये बिझी असतो, समजून घेण्यासाठी, शिकण्यासाठी, लर्निंग ज्यावेळेस आपली चालू असते ना त्यावेळेस आपल्याला जगाकडे लक्षच नसतं, कारण आपल्याला माहीत असतं की मला काय करायचं आहे. ज्या दिवशी पण आपण रिकामे असतो ना मग आपल्या डोक्यात असे थॉट्स यायला लागतात. त्यामुळे ह्या गोष्टी करायच्या नाहीत. आता भरपूर जे यूट्यूबर्स आहेत, काही माझे मित्र आहेत, ते जगाला खुश करण्यासाठी एकदम थर्ड क्लास लेवलचा कॉन्टेंट प्रोव्हाइड करत आहेत, म्हणजे त्यातून भेटत काहीच नाही लोकांना, म्हणजे देत राहतात उगा आपलं काय ना काय, काय ना काय, कुठल्या ना कुठल्या गोष्टी. पण ते कसं होतं माहिती आहे का, आफ्टर 10 years, after 20 years त्यांना परत रिग्रेट व्हायला लागतं की यार मी पैशासाठी किंवा प्रसिद्धीसाठी काय करून बसलो. म्हणजे जे ॲक्च्युअलमध्ये मला जे करायचं होतं, जे मला द्यायचं होतं ते दिलोच नाही, मी दुसऱ्याच गोष्टी करत राहिलो आणि परत त्याचं दुःख हे जास्त असतं आयुष्यभर. त्यामुळे जे काम करायचं आहे ना त्या कामावरती आपला फोकस असला पाहिजे. ते काम आपण खूप एनर्जेटिकली, खूप अंतकरणापासून केलं पाहिजे, एवढं सांगू इच्छितो. लोकांकडून अपेक्षा ठेवू नका, स्वतः काम करत राहा, कामावरती फोकस करा, स्वतःला बिझी ठेवा, या गोष्टी येणार नाहीत आयुष्यामध्ये, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.